नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चाणक्य म्हणतात की खोटे तेच लोक बोलत असतात ज्यांना खरं माहिती असते, त्यामुळे खोटं बोलणं पकडणं ही एक कला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपण बघणार आहोत. खोटं जर कोणी बोलत असेल तर ते कसे ओळखायचे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला सत्य मार्गावर घेऊन जाईल. पण त्याआधी एक कथा सांगितली आहे जी चाणक्य आणि चंद्रगुप्त यांच्यामध्ये आहे. या कथेमध्ये सांगण्यात आलेलं आहे की चाणक्य कसे तीक्ष्ण बुद्धीचे आणि शांत विचाराने आणि संयम आणि धैर्य पकडून त्यांनी कसे खोटेपणा पकडला आहे ते आता आपण बघणार आहोत. एके दिवशी चंद्रगुप्त आपल्या गुरु चाणक्याजवळ गेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता दिसत होती, जे की ते काही लपवत आहेत. चाणक्याने ते पाहिले आणि शांत आवाजात त्यांना विचारले, चंद्रगुप्त, काय झाले आहे? तुझे मन उदास का वाटत आहे? चंद्रगुप्त हसले आणि म्हणाले, गुरुदेव, काहीही नाही, फक्त युद्धाची तयारी चालू आहे, बाकी काहीही नाही. चाणक्यने पाहिले की त्यांचे हसणे सुद्धा त्यांना खोटं वाटत होते. तेव्हा ते परत म्हणाले, चंद्रगुप्त, मला खरं सांग, काय झाले आहे? चंद्रगुप्त परत हसले आणि नाही म्हणाले. चाणक्यांना समजण्याला बिलकुल वेळ लागला नाही आणि 2 मिनिटात त्यांना कळाले की चंद्रगुप्त खोटं बोलत आहे. तेव्हा चाणक्य शांत आवाजात त्यांना म्हणाले, जे तू बोलत आहे ते खरं नाही. तू काल रात्री गुप्त चर्चा केली आणि काही सैनिकासोबत एक योजनासुद्धा बनवली, तीच लपवत आहे ना तू? मी खरा आहे ना? हे ऐकून मात्र चंद्रगुप्तांना खूप आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले, मी एवढ्या आत्मविश्वासाने खोटं बोललो, मग एवढ्या सहज गतीने तुम्ही कसं काय ओळखले मला सांगा. चाणक्य हसले आणि म्हणाले, खोटे पकडणे ही जादू नाही तर एक कला आहे, जी शिकण्यासाठी ज्ञान प्राप्त करावं लागते. धैर्य बुद्धीपासून ती आपाप येत असते. ही कला शिकत असताना निपक्षपातीने ती शिकावी लागते. जेव्हा कोणी एखादा व्यक्ती तुमची वरवर करत असेल, त्यांना सारख्या सारख्या काही गोष्टी विचारत असेल तर अर्थातच त्याच्या मागचं कारण ओळखून घेतलं पाहिजे. चंद्रगुप्त आचार्य म्हणतात की मला समजले आहे की मी खरापणा धरेल आणि माझ्या साम्राज्यामध्ये नेहमी सत्याच्या मार्गाने चालेल, परंतु गुरुदेव, मला ही कला शिकवा. नंतर चाणक्य म्हणतात की मी तुला काही नियम सांगत आहे जे तू कोणताही व्यक्ती खोटं बोलत आहे किंवा खरं बोलत आहे हे ओळखू शकतो, पण या कलेला शिकण्यासाठी धैर्य, विचार आणि निष्पक्षता लागते, ही तुझ्याकडे असलीच पाहिजे. तर मी तुला आता नियम सांगत आहे. तर पहिला नियम, शरीराच्या हालचालीवर लक्ष ठेवा. जेव्हा कोणताही व्यक्ती खोटं बोलत असेल तर सर्वात जास्त शरीराची भाषा बदलते. तो काहीही बोलत असला तरी त्याची हालचाल ही त्याची सत्यता दर्शवत असते. हा नियम समजणे खूप सोपा आहे. उदाहरण, कोणी तुमच्यासोबत खोटं बोलत असेल तर त्याचे डोळे इकडे तिकडे तो फिरवत असतो आणि स्थिर राहत नाही. याचा अर्थ असा होतो की हा संशयास पात्र आहे. पुढे चाणक्य म्हणतात, सामान्यतः जो व्यक्ती खरा बोलत असतो तो समोर डोळ्याला न घाबरता बोलत असतो, पण जे खोटं बोलत असतात ते डोळ्यात पाहत नाही तर इकडे तिकडे पाहतात. त्यांच्या नाकाला हाताला हलवणे किंवा नाकाला सारखा सारखा हात लावणे हेच दर्शवते की ते तणावामध्ये आहे. यासारखे लक्षणे, मानाला हलवणे, हातपाय हलवणे यासारख्या स्थिती जाणवत असतात. जर एखादा व्यक्ती खुर्चीवर बोलत बसत असेल तर व्यवस्थित स्थिर न राहता इकडे तिकडे हालचाल मात्र करत असतो. याच्या मागचं कारण असं आहे की तो घाबरत असतो, त्याच्यामुळे ह्या सगळ्या हालचाली दर्शवतात. पुढे 2 नंबरचा रूल, आवाजामधला चढ उतार समजून घेणे. एखाद्या व्यक्तीच्या आवाजावर लक्ष द्या. जेव्हा कोणताही व्यक्ती आपला आवाज हलकावर आवाजात बोलत असेल आणि उदाहरण, जर कोणताही व्यक्ती एखाद्या सामान्य बोलण्यामध्ये हळू आवाजात बोलत असेल आणि अचानक तो एखाद्या खास प्रश्नावर त्याचा आवाज मोठ्याने येणे किंवा कर्कश येणे असे जर वाटत असतील तर अर्थातच हे सुद्धा संशयास्पद लक्षण मानण्यात आलेलं आहे. त्याने कळते की त्याच्या या प्रश्नावर त्याची सहमती नसते. तसेच बोलता बोलता आवाज हा अचानक थांबत असेल तर हे सुद्धा लक्षण दिसून येते. कधी कधी खोटं बोलणारे नेहमी नेहमी एकच गोष्ट आपल्याला प्रूफ करून सांगत असतात, कारण समोरच्या व्यक्तीचा त्या गोष्टीवर विश्वास बसावा. तो म्हणू शकतो की मी नाही नाही मी तिथे गेलोच नव्हतो, हे सर्व मला काही समजतच नाही. स्वतःला पण पक्क करण्याचा प्रयत्न तो व्यक्ती करत असतो. खोटा बोलणारा जो माणूस असतो तो आपल्या आवाजाला कधीसुद्धा स्थिर करू शकत नाही. त्याच्या आवाजामध्ये नेहमीच नम्रता आणि हलकाचं कंपवन अनुभवले जाते. परंतु इथे एक सावधानी मात्र ठेवली पाहिजे. स्टेजवर बोलताना काही लोक तर काही लोक अनोळखी व्यक्तीसोबत जेव्हा बोलत असतात तेव्हा हे सगळे लक्षणं जे आहेत त्यांच्यामध्ये कधीकधी दिसू शकतात. त्यामुळे योग्य पद्धतीने ओळखणे आणि डोळ्याचे हावभाव व शरीराची हालचाल बघूनच हे समजले पाहिजे. तिसरा नियम, एखाद्या कथेचा विरोधाभास शोध. जेव्हा व्यक्ती खोटं बोलत असेल तेव्हा तो व्यक्तीच्या बोलण्यात विरोधाभास होऊ शकते, कारण खरे फक्त एकच असते. त्यामुळे जे खरे बोलत असतात तो कधीसुद्धा बदलत नाही, परंतु जे लोक खोटे बोलत असतात तो मात्र सारखा सारखा आपलं वाक्य बदलत असते. उदाहरण, कोणी म्हणत असेल की मी काल दिवसभर घरीच होतो आणि थोड्याच वेळात म्हणत असेल की मी मित्राला भेटण्यासाठी बाजारात गेलो होतो. हा विरोधाभास आहे. दोन्ही गोष्टी एकासोबत होऊ शकत नाही. अशा वाक्याला सारखं सारखं बदलावं लागते. पण हा नियम लक्षात ठेवताना सावध राहा, कारण कधी कधी तो माणूस विसरभोळ्यासुद्धा असू शकतो. रूल नंबर 4, भावना खोलवर समजून घ्या. जो व्यक्ती खोटं बोलत असतो त्याच्या भावनासुद्धा खोट्याच असतात, जे तो स्वतः बनवत असतो. उदाहरण, जर कोणी जास्त आनंदात किंवा दुःखात सांगत असेल तर आणि डोळ्यामध्ये थोडे जरी अश्रू नसेल किंवा चेहऱ्यावर कोणतेही हावभाव दिसत नसतील तर हा संशयपद असू शकतो. खरी भावना ही चेहऱ्यावर आतून यावं लागते आणि ती तेव्हाच दिसत असते. ध्यानात ठेवा की खोटं बोलणारा माणूस कधीसुद्धा खोट्या भावना नाही दाखवू शकत. होऊ शकतो की तो नाटकं करू शकतो, परंतु भावना ह्या आतूनच येत असतात. पाचवा नेम, वेळेचा अभाव बघून बोलणे. खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला आपलं खोटं बोलण्यासाठी वेळ पाहिजे असते. जर तुम्ही त्याला अचानक प्रश्न विचारले तर तो घाबरून जातो, गोंधळून जातो आणि मग थांबून थांबून तो बोलू शकतो. उदाहरण, तू काल रात्री कुठे होता? आणि तो उत्तर न देता विचार करू लागतो की इकडे तिकडे पाहायला लागतो. याचा अर्थ असा होतो की तो मनात विचार करत आहे आणि जे खरं बोलतात ते विचार करत नाही, तर ते खरं सांगत असतात. ते न थांबता खरं मांडतात. जेव्हा तुला कोणावर विश्वास नसेल तेव्हा अचानक प्रश्नावर प्रश्न लवकर लवकर विचारायचे आणि उत्तर जर लवकर आलं नाही तर अर्थातच तो व्यक्ती तुमच्याशी खोटं बोलत आहे, कारण तो भीतो आणि घाबरतो. मग उत्तर काय द्यावा त्याच्यासाठी त्याला विचार करावा लागतो. यामध्ये सुद्धा सावधान राहा, कारण काही काही व्यक्तींना खरं बोलताना सुद्धा टाईम लागू शकतो. तर काही ठिकाणी जसे की प्रश्न जुना असेल किंवा मग तोच तोच असेल, त्याचबरोबर जर माणूस जास्त थकेल असेल तर ते हळू आवाजात उत्तर देतात आणि थोड्या वेळाने देत असतात. रूल नंबर 6, आपल्या प्रवृत्तीवर विश्वास ठेवा. सर्वांच्या आत एक स्वाभाविक आणि अनुभूती असते, ज्यामध्ये अंतर्मन असते किंवा गट फिलिंग असतात असे सुद्धा म्हणलं जाते. जेव्हा कोणी खोटं बोलत असते तेव्हा मनाच्या आतून एक आवाज येतो की हे सारं खोटं वाटत आहे. सर्व नियम लागू होत असले तरीसुद्धा अनुभूती येते आणि हे सर्व योग्य वाटत नाही. हे सर्व नियम जर एखाद्या व्यक्तीवर लागू होत असतील तर सर्व नियम लक्षात घेतले पाहिजे आणि वेळ आणि स्थितीसुद्धा बघितली पाहिजे, जेणेकरून तो व्यक्ती खोटं बोलत आहे किंवा खरं बोलत आहे हे आपल्याला समजू शकेल आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला खरं किंवा खोटं यामधला फरक ओळखता येईल. अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघितला आहे. अजून 2 नियम जे आहेत ते चाणक्यजींनी सांगितलेले आहेत, ते आपण एखाद्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अर्थातच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.